पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांसाठी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे धावले. देगलूर महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा आलूर, तालुका देगलूर येथे सकाळी 11 वाजता पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार असून या कार्यक्रमाला सर्व क्षेत्रातील मान्यवर, पालक व नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. हल्ली बिघडत चाललेल्या चालीरीतीला पूर्णविराम देत एक माणुसकीचा सरळ भावनेतून देगलूर महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हारतुरे यांच्यावर अवेढावे व्यर्थ खर्च न करता मान्यवरांच्या हस्ते पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करून साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याचा कौतुकास्पद अतिशय स्तुत्य निर्णय घेतला असून कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण तर प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर सह प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री अनुप पाटील, उपजिल्हाधिकारी देगलूर, माननीय श्री भरत सूर्यवंशी, तहसीलदार देगलूर, माननीय श्री अविनाशजी हासनाळकर, ज्येष्ठ पत्रकार, माननीय श्री मारुती मुंडे, पोलीस निरीक्षक देगलूर, माननीय श्री डॉक्टर श्रावण रॅपनवाड, महासचिव मप्र नियंत्रण कमिटी, माननीय श्रीमती राजश्री राजेश्वरराव पोकर्णे देशमुख, सरपंच ग्रामपंचायत आलूर, माननीय श्रीमती श्वेताई बसराज पाटील, तालुका अध्यक्ष डॉक्टर कमिटी तालुका देगलूर, माननीय श्री सुनील हनुमंत शिंगाडे, उपसरपंच ग्रामपंचायत आलूर, माननीय श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार, शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी देगलूर शहर, माननीय श्री मंगलसिंह राजेंद्र देशमुख, माजी ग्राहक व कृषी उत्पन्न बाजार समिती देगलूर, माननीय श्री निवृत्तीदादा कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री विष्णू खांडेकर, माजी उपसभापतीसह आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवार देगलूर हे असून या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. TV सह्याद्री न्यूजसाठी देगलूर येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.